नमस्कार, आपण पाहत आहात Sahyadri News, आवाज महाराष्ट्राचा.
मिरजेत दोघांवर चाकू आणि कुऱ्हाडीने हल्ला, दोघे जण गंभीर जखमी. मिरज ख्वाजा बस्ती येथे झालेल्या किरकोळ वादातून दोघांवर चाकू आणि कुऱ्हाडीनं हल्ला करून गंभीर जखमी केल्याची घटना घडली आहे. या हल्ल्यामध्ये अब्दुल जातकार आणि जावेद जातकार हे गंभीर जखमी झाले आहेत. काही दिवसांपूर्वी अब्दुल जातकार यांची बैलगाडी शेजारीच राहणारे इक्बाल मुजावर यांच्या मोटरसायकलला घासल्याचा वाद झाला होता आणि याचा राग मनात धरून दोन्ही कुटुंबातील महिलांमध्ये बुधवारी किरकोळ वाद झाला. सध्या या वादाचा व्हिडिओ व्हायरल झाला आहे. यामध्ये दोन्ही कुटुंब महात्मा गांधी पोलीस ठाणे येथे तक्रार देण्यासाठी येत असताना हॉटेल सन्मानसमोर जोरदार वादावादीचा प्रकार घडला. इक्बाल मुजावर व इतर तिघांनी अब्दुल जातकार आणि जावेद जातकार यांच्यावर चाकू आणि कुऱ्हाडीनं हल्ला करून त्यांना गंभीर जखमी केलं. हल्ला झाल्यानं त्या ठिकाणी मोठी गर्दी झाली होती. या घटनेची माहिती महात्मा गांधी पोलीस ठाणे येथे मिळाल्यानंतर पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप शिंदे तसेच त्यांच्या डीबी पथकाने घटनास्थळी धाव घेऊन पोलिसांनी स्वतः जखमींना मिरज शासकीय रुग्णालयामध्ये दाखल केलंय. तसेच तात्काळ हल्लेखोरांची धरपकड सुरू केली. यावेळी एकाला पोलिसांनी ताब्यात घेतलं असून या प्रकरणी महात्मा गांधी पोलीस ठाणे येथे गुन्हा नोंद झाला असून पुढील तपास पोलीस करत आहेत.